आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूर येथील नागरी विमान सेवेचा विषय गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित होता. दरम्यान गेल्या काही महिन्यांपासून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी त्याचा चांगलाच पाठपुरावा केला असला तरी यानं त्या कारणास्तव या विमानसेवेला खीळ बसत असल्यानं स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूरच्या विमानसेवेबाबत बैठक घेऊन संबंधित यंत्रणेला लवकर विमानसेवा सुरू करण्याबाबत निर्देश दिले. सोलापूर विमानसेवेचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्हीसीद्वारे घेतलेल्या बैठकीसाठी केंद्रीय उड्डयन मंत्री मुरलीधर मोहोळ, केंद्रीय आणि राज्य एअरपोर्ट अथॉरिटीचे अधिकारी, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर यांच्यासह स्थानिक प्रशासनातील प्रांत व इतर अधिकारी उपस्थित होते. या आयोजित बैठकीवेळी जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सोलापूरच्या विमानसेवेतील अडचणी मुख्यमंत्र्यांसमोर मांडल्या. त्या ऐकून घेतल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विमानसेवेच्या संबंधित यंत्रणेशी आणि मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याशी संवाद साधून सोलापूरच्या विमानतळाबाबत असलेल्या आवश्यक त्या परवानग्याची तत्काळ पूर्णता करून लवकरात लवकर ही विमानसेवा चालू करावी असे निर्देश दिले. त्यामुळे येत्या महिना अखेर या विमानसेवा सुरू होण्याचे संकेत सध्या तरी मिळत आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.